नमस्कार. आज आपण एक सुंदर मराठी कविता ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे माकडांची शाळा. माकडांची शाळा. भरली आम्रवृक्षाखाली माकडांची शाळा. भरली आम्रवृक्षाखाली माकडांची शाळा. काही केल्या मिळेना त्यांना एक फळा, त्यांना एक फळा. वानर गुरुजी होते माकडांचे मास्तर. वानर गुरुजी होते माकडांचे मास्तर. फळा नव्हता म्हणून हवेत फिरवीत होते डस्टर, हवेत फिरवीत होते डस्टर. हाती घेऊनी काठी करू लागले दमदाटी. हाती घेऊनी काठी करू लागले दमदाटी. एका रांगेत बसा सर्वांनी, नका करू अभ्यासाची खोटी, नका करू अभ्यासाची खोटी. आज शिकवेन मी तुम्हा एक कविता माझी. आज शिकवेन मी तुम्हा एक कविता माझी. ताला सुरात म्हणताना नका घेऊ आडकाठी, नका घेऊ आडकाठी. शिकवण्या कविता मास्तर होते दंग. शिकवण्या कविता मास्तर होते दंग. विद्यार्थी मात्र उवा काढण्यात गुंग, उवा काढण्यात गुंग. अकस्मात पडला वर्गात एक आंबा झाडावरला. अकस्मात पडला वर्गात एक आंबा झाडावरला. क्षणात झाले सारे स्तब्ध अन अभ्यासाचा खेळ संपला, अन अभ्यासाचा खेळ संपला. रोखुनी पाहत होते गुरुजी घेऊनी हातात काठी. रोखुनी पाहत होते गुरुजी घेऊनी हातात काठी. कोणी करेना हिम्मत ते फळ घेण्यासाठी, ते फळ घेण्यासाठी. मास्तर म्हणाले आनंदाने, देवाने मज दिला हा प्रसाद. मास्तर म्हणाले आनंदाने, देवाने मज दिला हा प्रसाद. मेहनत आली माझी फळा, मेहनत आली माझी फळा. तुमची शाळा सुटली आता, चला लवकर घरी पळा, चला लवकर घरी पळा. गंमत झाली बघा ज्ञानरस पाजया आलेले. वानर गुरुजी आनंदाने आमरसच चाखू लागले, आमरसच चाखू लागले. धन्यवाद. नवनवीन काव्यरचना आणि चारोळी ऐकण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल वीणा म्युझिक मैफिल शब्द स्वरांची ला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.